हे आहे तुळजापूर नगर परिषद. तुळजापूर नगर परिषदेचा भोंगळ कारभार गेल्या अनेक वर्षापासून म्हणजेच गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. सदरील नगर परिषद तुळजापूर या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये पाहिले असता सदरील आजच्या या वेळेला एकही प्रशासकीय अधिकारी हे नाही आहेत. सदरील या ठिकाणी असलेले हे ठिकाण नगरपालिकेच्या मुख्याधिकारी कार्यालयाचं असून या ठिकाणी इतर एक दोन कर्मचारी चपराश चपराशी जर सोडले तर तुळजा भवानी नगर परिषदेच्या या नगरपालिकेमध्ये कुठलाही कर्मचारी सध्याच्या ह्या वेळेला उपस्थित नाही आहे. कुठल्याही कॅबिनमध्ये जा, कुठल्याही ऑफिसला सदरील लॉक आणि कुलूप लावलेलं आहे. तुळजापूरचं विभाग प्रमुख हे आहे. पुन्हा नंतर हे बघू शकतात की सदरील ऑफिसमध्ये एकच अधिकारी आहे का कर्मचारी माहिती नाही, परंतु सदरील सर्व या ऑफिसच्या ठिकाणी शहर स्वच्छता विभागाचं हे ऑफिस आणि त्याच्यानंतर हे बघू शकतात या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या प्रत्येक लॉकला ह्यांच्या ऑफिसला या ठिकाणी कुलप लावण्यात आलेली आहे. आजच्या या वेळेला नगर परिषदेतील सर्व अधिकारी, कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी व या ठिकाणचे असणारे चपराशी सेवक हे अचानकपणे गेलेच कुठे? कुणाच्या पार्टीला गेले आहेत की कुणाच्या एन्जॉयला गेलेले आहेत का लग्न समारंभाला बा गेलेले आहेत? मग सदरील या ठिकाणी सर्व प्रशासकीय अधिकारी एकाच वेळेला जाऊ शकतात कसे? बारा ते साडेबाराच्या टायमिंगपर्यंत म्हणजे आत्ता दोन ते अडीचच्या टायमिंगपर्यंत या ऑफिसमध्ये कुठल्याही प्रकारचा मुख्याधिकारी व प्रशासनातील कुठल्याही अधिकारी नाही आहेत. सदरील अधिकारी हे गेले कुठे? या ठिकाणी सर्वसामान्य माणसांची व त्यांच्या कामांची हेळसांड होत आहे. तुळजापूर नगर परिषद या ऑफिसमध्ये आज सनसनाटी तुम्हाला बघायला मिळेल, कारण या ठिकाणी कुठलाही अधिकारी आज उपस्थित नाही. अशीच उपस्थिती वर्षाचे बारा महिने या ठिकाणी चालू असते, परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या चाललेल्या मनमानी कारभाराला या ठिकाणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करत नाही.